पंचायत समितीचे अधिकार व कार्य. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 108मध्ये पंचायत समितीच्या अधिकार आणि कार्याची चर्चा करण्यात आली आहे. मग पंचायत समितीचे अधिकार व कार्य कोणकोणते आहेत? नंबर 1, जिल्हा परिषदेस आपला विकास योजनांचा आराखडा तयार करता यावा म्हणून आपल्या कार्यक्षेत्रातील आवश्यक असलेल्या विकास कार्यांचा संपूर्ण आराखडा जिल्हा परिषदेला सादर करणे. नंबर 2, आपल्या कार्यक्षेत्रातील साधनसंपत्तीचा अधिकाधिक उपयोग करून घेण्यासाठी गट अनुदानातून हाती घ्यावयाच्या कार्याचा व विकास योजनांचा आराखडा तयार करणे. नंबर 3, अनुदानित विकास योजनांना मंजुरी देणे, त्यांची अंमलबजावणी करणे तसेच त्यावर पर्यवेक्षण करणे. नंबर 4, पंचायत समिती क्षेत्रातील ग्रामपंचायतीचा विकास आराखडा तयार करणे व त्यांच्या कार्यावर देखरेख व नियंत्रण ठेवणे. नंबर 5, पंचायत समितीच्या सभामध्ये घेतलेल्या निर्णयांचा आढावा दर 3 महिन्यांनी जिल्हा परिषदेकडे पाठविणे. नंबर 6, जिल्हा परिषदेच्या विविध योजनांची तालुका स्तरावर अंमलबजावणी करणे. नंबर 7, आपल्या कार्यक्षेत्रातील ग्रामपंचायतीच्या विकास कार्यामध्ये मदत करणे. नंबर 8, गट विकास अधिकाऱ्यांच्या कार्यावर देखरेख व नियंत्रण ठेवणे. नंबर 9, गटासाठी मिळणाऱ्या अनुदानातूनच हाती घ्यावयाच्या विकास कामांची योजना तयार करणे. नंबर 10, विविध कुटीर उद्योग व शेतीविषयक कार्य पार पाडणे. नंबर 11, जलसिंचनाच्या सोयी उपलब्ध करून देणे व पशुसंवर्धनाचा विकास करणे. नंबर 12, जिल्हा परिषदेच्या विकास योजनांना पंचायत समिती अंतर्गत राबविणे. नंबर 13, अस्तित्वात असलेल्या करात वाढ करण्यासाठी जिल्हा परिषदेस शिफारस करणे. ही पंचायत समितीचे अधिकार व कार्य आहेत.